इसवी सन 1992 मधील दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा सलग 33 वर्षानंतर अविस्मरणीय स्नेह मिलन सोहळा दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी nanded जिल्ह्यातील कुंटूर येथील जिल्हा परिषद हायस्कूल येथे संपन्न झाला. दरम्यान या स्नेह मिलन सोहळ्याला 102 पैकी 65 विद्यार्थी मित्रमैत्रिणींची उपस्थिती होती. शालेय जीवनातील कधीही न विसरता येणारा अविस्मरणीय आठवणीच्या अध्यायाचा पाढा यावेळी इथे वाचण्यात आला. दहावीच्या परीक्षेनंतर मित्रमैत्रिणींच्या जीवन प्रवासात वेगवेगळ्या वाटांनी गेल्यामुळे ताटातूट झाली होती. या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात सुमारे 33 वर्षानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून एक ग्रुप तयार झाला आणि एकमेकापासून इतकी वर्ष दुरावलेली दहावीतील बालसुलभ जीवन पाखरे वयाच्या 50कडे पोहोचत असताना दूर अंतरावरून एकत्र आली आणि या अनुषंगाने एक छोटेखानी गेट टुगेदर कार्यक्रम घेण्याचा सुवर्ण योग येथे घडून आला. कुंटूर जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक Shri Buke sir, Shri Bhosale sir, Gopalrao Kadam sir, DI Kadam sir, मुख्याध्यापक संजय राजपूत सर यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. सर्व उपस्थित मान्यवरांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर प्रत्येकाने आपले मनोगत थोडक्यात व्यक्त केले. यावेळी सर्वांनी आपल्या शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिला. सध्या कोण कुठे आहे, काय करत आहे, आपले मुले काय करत आहेत याचा मागोवा घेण्यात आला. कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन श्री मोहन फडेवार यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रस्ताविक पत्रकार बालाजी हनुमंते यांनी केले आणि उपस्थित मान्यवरांचे श्री मोहन होळकर यांनी आभार मानले. यावेळी काही मान्यवरांनी व्यक्त केलेल्या मोजक्या प्रतिक्रिया आता आपण ऐकूया. maymauli news channel पुणेसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, nanded.
नंतर आपण ज्या शाळेत शिकलो आणि त्या शाळेतच सर्वजण भेटलो, हे सगळं आपल्या नशिबाने म्हणजे एकदम आनंदकारी गोष्ट आहे.
जाता जाता बाबासाहेबांची काय महान काहीतरी होता कार्यक्रम, मी रस्त्यानं चाललो होतो. बाबासाहेबांनी ईश्वराकडे एकच मागणं मागितलं, बुद्धाकडे, माझे सगळे अवयव गेले तर चालतील, पण माझे डोळे जाता कामा नये, कारण डोळे हेच आमचे चंद्र सूर्य आहे. आणि म्हणून सरांनी सांगितलं, वाचाल तर वाचाल.
मित्रो, बालाजी खरंच सन्मानाचा सत्काराचा मानकरी आहे. हे सगळं बालाजी तुझ्यामुळं घडलं, हे सगळं बालाजी तुझ्यामुळं घडलं, म्हणून आम्ही तुझा हा सन्मान करत आहोत. आणि एक मिनिटामध्ये.
मी बालाजी लक्ष्मण हनुमंते जेव्हा त्यांनी शिकवत होते, एक कविता सांगली. कविता सांगता जग बरोबर म्हणतील हाय हाय मी जाता नाही काय. सूर्य तळपतील चंद्र चंद्र झळकतील तारे आपले कर्म आचतील असेच वारे ठेवू काही का होईना ह्या कवितेचं चालू. मी गेल्यानंतर काय राहणार आहे? हे माझं, मी गेल्यानंतर काय राहणार आहे? आठवणी फक्त.